तुम्ही कधी उपासासाठी या पद्धतीने भरलेली हिरवी मिरची घरी बनवली आहे का? ती म्हणजे कशी, चला सांगते. आणि अगदी सोपी रेसिपी. उपास असला की आपण नेहमीच साबुदाणा, साबुदाण्याचे वडे, भगर, भगरीचे थालीपीठ यातलाच प्रकार बनवतो, पण कधी तोंडी लावण्यासाठी ही मिरची नक्कीच ट्राय करायला काहीच हरकत नाही. त्यासाठी काय करायचं, बाजारातनं मोठ्या मिरच्या आणायच्या, पाण्याने स्वच्छ धुवून पाणी नितरल्यानंतर दोन भागात कट करून घ्यायच्या आणि त्यातल्या आहेत तेवढ्या बिया काढून घ्यायच्या. उकडलेला बटाटा खिसून घ्यायचा आणि त्यात आवडीप्रमाणे लाल तिखट, चवीनुसार मीठ, आमचूर पावडर घालायला अजिबात विसरायचं नाही. भाजलेला शेंगदाण्याचा कूट आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची. एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि कट केलेल्या मिरच्यामध्ये या पद्धतीने केलेला बटाट्याचा मसाला भरून घ्यायचा. सर्व मिरचीमध्ये मसाला भरून झाला की एका पॅनमध्ये तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर एक एक मिरची या पॅनमध्ये ठेवायची आणि झाकून कमीत कमी 2 ते 3 मिनटं मस्त वाफून घ्यायचं. आणि एक बाजू शेकली की मग ही मिरची दुसऱ्या बाजूने परत वाफवण्यासाठी झाकूनच ठेवायचं. ही सर्व प्रोसेस कमी गॅसवर करायची, म्हणजे चांगल्या मिरच्या भाजल्या जातात. या पद्धतीने तयार झाल्या आपल्या उपासाच्या मिरच्या.